जिल्ह्यात आणि राज्याच्या राजकारणामध्ये ज्या गोष्टीमुळं पेपर सोपे जातात किंवा परीक्षा सोपी जाते त्याचा राजकीय केंद्रबिंदू म्हणजे येथील सहकारी साखर कारखानदारी. या सहकारी साखर कारखानदारीच्या जोरावरती अनेकांनी आमदारकी, मंत्रिपदं, खासदारकी, केंद्रातली मंत्रिपदं मिळवल्याचा इतिहास अहिल्यानगर म्हणजेच पूर्वाश्रमीच्या अहमदनगर जिल्ह्याचा आहे. अगदी हाताच्या बोटावरती मोजता येतील अशी लोकं बिना कारखान्याची, बिना सहकाराची, बिना साखर सम्राट पद असताना देखील विधानसभा आणि लोकसभेत गेले अशी उदाहरणं हाताच्या बोटावर मोजण्याइतकी आहेत. त्यामध्ये कोपरगावचे तत्कालीन खासदार भीमराव बडदे, नगर शहरातील 20-25 वर्ष आमदारकी गाजवलेले स्वर्गवासी अनिल भैया राठोड आणि संगमनेर येथून निवडून आलेले आमदार अमोल खताळ अशा मोजक्याच लोकांचा समावेश आमदारकी किंवा खासदारकीसाठी होतो, तोही सहकार किंवा कारखाना ताब्यात नसताना. नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. यंदाचा उन्हाळा हा कडक असणारच आहे, परंतु या कडक उन्हाळ्याला आणखी कडक करण्याचं कामकाज, राजकीय तापमान वाढवण्याचं कामकाज या एप्रिल आणि मे महिन्यात होणार आहे. विखे आणि थोरात ही दोन्ही मातंबर कुटुंब जिल्ह्यात आणि राजकारणात आपापल्या पद्धतीने राजकारण, समाजकारण आणि विकास कामं करत असतात. या दोनही कारखान्यांची निवडणूक यंदाच्या एप्रिल आणि मे महिन्याच्या कालावधीमध्ये होणार आहे. मे महिन्यामध्ये मतदान आणि मतमोजणी होणार आहे, परंतु याची प्रक्रिया 2-3 एप्रिलपासूनच सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आमदारकी आणि खासदारकीच्या निवडणुकांमध्ये झालेलं द्वंद्व, झालेला राजकीय संघर्ष हा आपण अनेकांनी पाहिला. थोरात आणि विखे पाटील या परिवारामध्ये कोणी एकेकाळी सख्य असायचं. इतकंच नव्हे तर प्रवरानगरचा पहिला सहकारी साखर कारखाना स्थापन झाल्यानंतर पद्मश्री विखे पाटलांनी जे परिसरात जिल्ह्यात कारखाने मार्गदर्शनातून उभे राहिले त्यापैकीच हा संगमनेरचा सहकारी साखर कारखाना मानला जातो किंवा ओळखला जातो. परंतु गेल्या काही वर्षांपासनं विखे आणि थोरात या दोन्ही परिवारांमध्ये राजकीय द्वंद्व हे शिगेला पोहोचलेलं आहे. एका पक्षात असताना देखील त्यांच्यात पटत नसायचं, परंतु पक्षीय शिस्तीचा किंवा धोरणाचा भाग म्हणून यांनी अनेक वेळा एकमेकांशी जमवून घेतलं. नव्हे, काही सप्त्यांच्या कार्यक्रमांमध्ये राधाकृष्ण विखे पाटील आणि बाळासाहेब थोरात यांनी फुगड्या देखील घातलेल्या आहेत.
सांगण्याचं तात्पर्य की यंदाच्या या निवडणुकीचा फटका नेमका कुणाला बसेल, विखे पाटील त्यांच्या कारखान्याबाबत नेमकी काय भूमिका घेतील, कारण तिथे देखील घोगरे, कडू आणि म्हस्के हे पारंपरिक विरोधक आहेत. हे पारंपरिक विरोधक तर आहेतच, परंतु बाळासाहेब थोरात यांचे जवळचे नातेवाईक देखील आहेत. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिणेमध्ये डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा पराभव निलेश लंके यांनी केला आणि या निवडणुकीमध्ये निलेश लंके यांना बाळासाहेब थोरात यांची यंत्रणा वापरायला मिळाली, बाळासाहेब थोरातांकडनं मदत झाली आणि त्यामुळं तिकडे खासदारपदी निलेश लंके निवडून आले आणि याचं शल्य हे विखे परिवाराला आजही बोचत आहे. आणि याचाच परिपाक म्हणून पुढील राजकीय संघर्ष हा विधानसभेत पाहायला मिळाला. विधानसभेमध्ये देखील बाळासाहेब थोरात यांनी आव्हान केलं की सुजयदादा यांना उभं राहायचं असेल तर त्यांनी उभं राहावं, नाहीतर त्यांच्या पिताश्रींना म्हणजेच सध्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील ते उभे करू शकतात. म्हणजे या सगळ्या घटनातून वेळोवेळी या दोनही राजकीय प्रतिस्पर्ध्यांमध्ये, शेजारी शेजारी असलेल्या तालुक्यांमध्ये राजकीय संघर्ष, निवडणुकीतला संघर्ष हा आपल्या सगळ्यांनाच पाहायला मिळाला आणि याचे पडसाद राज्य पातळीवरती देखील अनेकदा उमटलेले आहेत. बाळासाहेब थोरात यांनी या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आव्हानं दिली, त्याला प्रतिआव्हान सुजयदादा आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील दिलं आणि अमोल खताळ यांचा विजय संगमनेरमध्ये हा ऐतिहासिक ठरला. अमोल खताळ हे जायंट किलर ठरले आणि हा पराभव देखील थोरात आणि तांबे परिवाराच्या अतिशय जिव्हारी लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर पुन्हा आश्वी आणि इतर भागासाठी एक तहसील कचेरीसाठी एक अपर तहसील कार्यालय असं सुरू करण्याचं त्यांचं घाटत असताना थोरातांनी त्या संगमनेर तालुक्यात अनेकदा मोर्चे काढले, आंदोलनं केली आणि संगमनेर तालुक्याचं वाटोळं करण्याचा विडा काहींनी उचलल्याचा आरोप देखील केला. ही संपूर्ण प्रक्रिया जिल्ह्यासह राज्यामध्ये गाजली देखील, परंतु यावरती आत्ताच्या या निवडणुकीने पुन्हा एकदा नव्यानं निखारे आणि ऑक्सिजन टाकण्याचं कामकाज होणार आहे. वस्तुस्थिती पाहिली तर आशिया खंडातला पहिला सहकारी साखर कारखाना म्हणून पद्मश्री विखे पाटील कारखान्याकडे पाहिलं जातं. त्या कारखान्यामुळंच जिल्ह्यात आणि राज्यात इतर ठिकाणी सहकारी तत्वावरची साखर कारखाने सुरू झाली. साखर कारखाने सुरू झाल्यानंतर त्या कारखान्याच्या परिसरामध्ये सहकारी दूध संस्था, सहकारी सोसायट्या, विविध शैक्षणिक संकुलं, medical college, engineering colleges, polytechnic colleges, arts, commerce, science colleges विविध भागात ही सुरू झाले आणि त्यातून एका वेगळ्या क्रांतीला सुरुवात झाली. परंतु गेल्या काही वर्षांपासनं थोरात आणि विखे यांचं काही जमायलाच तयार नाहीये. थोरात आणि विखे पाटील हे काँग्रेस पक्षामध्ये असताना देखील त्यांच्यात कोल्ड वॉर हे सातत्याने सुरू असायचं. विखे पाटलांना विरोधी पक्षनेतेपद हे काँग्रेसने दिलं तरी देखील बाळासाहेब थोरात हे नेहमी विखे पाटलांचा उल्लेख पक्ष विरोधी नेते म्हणून करायचे आणि यातून त्यांना ते चिमटे काढायचे. याला देखील विखे पाटलांनी वेळोवेळी त्यांच्या शैलीत पद्धतीने उत्तरं दिली, परंतु याचा कडेलोट हा नगर दक्षिणेतल्या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचाच बदला घेण्यासाठी अनेक ठिकाणी जिथे जिथे विखे पाटलांना विरोध करण्यात आला त्या ठिकाणी मग राहुरी असेल, पारनेर असेल, संगमनेर असेल, या ठिकाणी विखे पाटलांनी त्यांचं राजकीय कसब, कौशल्य आणि स्किल पणाला लावलं आणि तेथील उमेदवार पाडून टाकले. राहुरीमध्ये देखील शिवाजीराव कर्डिले निवडून आले. त्याचबरोबर पारनेरमध्ये खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके यांचा पराभव काशीनाथ दाते सरांनी तिथे केला. बाळासाहेब थोरात यांना देखील ही निवडणूक सोपी वाटत होती. ती सोपी वाटत असतानाच ते राज्यभर दौरे करत होते आणि इथल्या निवडणुकीची प्रचाराची धुरा हे त्यांची सुकन्या डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी सांभाळलेली होती आणि तेथील राजकीय द्वंद्व देखील जिल्ह्याबरोबरच राज्य पातळीवरती गाजलं. अनेक TV, print मीडियाने देखील इथल्या बातम्यांना ठळक प्रसिद्धी दिली. परंतु या निवडणुकीमध्ये बाळासाहेब थोरात यांचा निसटता पराभव झाला आणि आमदार अमोल खताळ हे पहिल्यांदाच विधानसभेची पायरी चढले आणि ते जायंट किलर ठरले. आता देखील मित्रांनो, थोरात आणि विखे कारखान्याच्या या निवडणुकीमुळं जिल्ह्यातील राजकीय वातावरण पेटणार आहे. इथं देखील राजकीय कसब दोन्ही पार्ट्यांकडनं हे वापरलं जाईल आणि यातनं कोण विजयी होईल हे आगामी काळच ठरवणार आहे. या निवडणुकीमध्ये 2 दिवसाचा गॅप आहे, म्हणजे विखेंच्या कारखान्याची निवडणूक पहिली आटोपते ती त्यानंतर 2 दिवसांनी थोरातांच्या कारखान्याची निवडणूक मतमोजणी प्रक्रिया होणार आहे. म्हणजे एका अर्थी विखे पाटलांना थोरातांच्या कारखान्यात लक्ष घालण्यासाठी किंवा तिथल्या निवडणुकीत लक्ष घालण्यासाठी 1-2 दिवस हे एक्स्ट्रा मिळत असल्याचं सध्याच्या निवडणूक प्रक्रियेच्या तारखांवरून आपल्याला दिसत आहे. निश्चितच सुजयदादा विखे पाटील या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये डार्क हॉर्सची भूमिका पुन्हा एकदा बजावतील असंच सध्याचं चित्र आहे. कारण पालकमंत्री पदाची जबाबदारी, पक्षीय राजकारण आणि राज्य पातळीवरचं मंत्रिपद असल्यामुळं नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना या निवडणुकीत लक्ष घालण्यासाठी किती वेळ मिळेल याबाबत शंका आहे. परंतु डॉक्टर सुजयदादा विखे पाटील थोरात आणि विखे या दोन्ही कारखान्यांमध्ये निश्चितच लक्ष घालतील असं जाणकारांची माहिती त्यावरनं कळतंय. डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये गणेश सहकारी साखर कारखाना, त्याचबरोबर राहुरीचा सहकारी साखर कारखाना हे दोन कारखाने असताना त्यांनी त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या योजना राबवण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यानंतर गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये थोरात आणि कोल्हे यांच्या युतीनं विखे पाटील पॅनलचा पुरता पराभव केला आणि ती देखील एक राजकीय बोज किंवा तो देखील राजकीय संघर्ष त्यावेळेस आपल्याला पाहायला मिळाला. मग या संपूर्ण गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत झालेल्या पराभवाचा बदला असेल किंवा दक्षिणेमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा झालेला पराभव असेल, या दोनही घटना विखे परिवाराच्या चांगल्या जिवारी लागल्याचं आपल्याला वेळोवेळी पाहायला मिळतंय. त्यामुळं सुजयदादा विखे पाटील निश्चितच थोरातांच्या कारखान्यामध्ये लक्ष घालतील. कदाचित ते आमदार अमोल खताळ यांना त्यांची शक्ती देतील. अमोल खताळ यांचा जो पक्ष आहे शिवसेना, हा या पक्षातून उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे देखील त्यांना ताकद देण्याची शक्यता आहे. त्यातच देश पातळीवरती जे सहकार मंत्रालय स्थापन करण्यात आलं ते स्थापन करण्यामध्ये देखील विखे परिवारानं बऱ्यापैकी त्यामध्ये लक्ष घातलं होतं. नव्हे त्या मंत्रालयाची रचना कशी असावी किंवा सहकार राबवताना कोणत्या गोष्टींचा विचार केला पाहिजे या सगळ्याच गोष्टींमध्ये विखे परिवाराचा हा सहभाग होता. आणि सहकार मंत्री तथा गृहमंत्री असलेले अमित शहा यांच्याशी विखे परिवाराचे अतिशय जवळचे संबंध या दरम्यान झालेले आहेत. त्यामुळं थोरातांना या निवडणुकीत काही अंशी तरी हा निश्चितच फटका मिळू शकतो. तसं पाहायला गेलं तर सुजयदादा हे गेल्या वेळी प्रवरा सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळामध्ये नव्हते. त्याऐवजी स्वतः पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी ती निवडणूक लढवली होती आणि त्यावेळी देखील ती निवडणूक बिनविरोध झाली. जरी प्रवरा परिसरामध्ये घोगरे, कडू आणि म्हस्के हे विखेंचे पारंपरिक विरोधक आहेत, परंतु या घोगरे, कडू, म्हस्के परिवाराकडनं देखील ही निवडणूक काही लढविण्यात आलेली नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यामुळं प्रवरा सहकारी साखर कारखान्यामध्ये विरोधक यंदा पॅनल उभा करू शकतील का? त्यांना थकबाकीदार नसलेले उमेदवार मिळू शकतील का? या प्रक्रियेसहच 296 कोटी रुपयांची NCDC यांच्याकडनं मदत ही विखे परिवाराला मिळालेली आहे. ते मार्जिन मनी जरी असलं तरी 286 कोटी रुपये ही काही कमी रक्कम नाही.
प्रवरा कारखान्याबरोबरच गणेश सहकारी साखर कारखान्याला देखील NCDC मार्फत शासनानं मदत केलेली आहे आणि त्याचे फोटो, त्याच्या बातम्या देखील आपण माध्यमांमध्ये पाहिल्या की विवेक कोल्हे यांनी गणेश कारखान्यासाठी ही मदत खेचून आणली. आता गणेश कारखान्याची निवडणूक लढत असताना विवेक कोल्हे यांनी सक्रिय भूमिका बजावली होती. प्रत्येक गटामध्ये जात सभासदांशी संपर्क केला होता आणि गणेश कारखाना खेचून आणण्यामध्ये थोरात आणि कोल्हे या युतीनं त्यावेळेस कंबर कसली होती. परंतु यंदाच्या निवडणुकीमध्ये विवेक भैया कोल्हे हे सहभागी होऊच शकत नाही, कारण त्यांना पक्षश्रेष्ठीकडनं राज्यसभा किंवा MLC याचा शब्द देण्यात आल्याच्या माध्यमांमध्ये बातम्या आल्या होत्या. त्यामुळं विवेक कोल्हे आता प्रवरा कारखान्याच्या निवडणुकीत किंवा विखेंच्या विरोधात कोणती भूमिका घेऊच शकत नाही, कारण जर असं केलं तर मात्र पक्षश्रेष्ठींकडे भाजपातील त्यांच्या तक्रारी जाऊ शकतात आणि MLC किंवा राज्यसभेची खासदारकी ही त्यांना मिळू शकणार नाही. त्यामुळं थोरात हे एकाकी लढत देतील. थोरातांना विधानसभेच्या काळात देखील एकाकीच लढावं लागलं, कारण विवेक भैया कोल्हे यांची साथ त्यांना मिळाली नाही. पक्षश्रेष्ठींचे तसे आदेश होते आणि त्या कार्यकाळामध्ये कोल्हे यांच्या कारखान्याच्या देखील चौकशा झाल्या. त्यामुळं विवेक भैया कोल्हे यांनी आपली तलवार म्यान केली आणि पक्षीय आदेशाची ते नेहमीच आता वाट बघत असतात किंवा पक्षविरोधी घटना, कारवाया, राजकारण, समाजकारणामध्ये ते सहभागी होत नाही. त्यामुळे यंदाची कारखान्याची ही जी निवडणूक आहे एप्रिल आणि मे महिन्यामध्ये होणार आहे. या निवडणुकीमध्ये कुणाची सरशी होती, याच्यामध्ये सहकार एक्सप्रेस धावणार का? कारण अनेक वेळा अनेक वर्ष या नगर जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कारखान्यांच्या निवडणुका या बिनविरोध होत असतात, कारण त्या ठिकाणी सहमती एक्सप्रेस ही धावत असती. म्हणजेच एकमेकांच्या कारखान्यामध्ये काळे कोल्हे असतील किंवा विखे थोरात असतील हे एकमेकांच्या कारखान्यात लक्ष देत नसायचे आणि जरी लक्ष दिलं तरी देखील ती लुटुपुटूची लढाई राहायची. ती काही घनघोर किंवा निकराची किंवा खरा संघर्ष हा कधी पाहायला मिळत नसायचा, कारण सहकार, साधे समता, कोऑपरेशन या विषयावरती जिल्ह्यातील राजकारण्यांनी नेहमीच हातात हात घालून चाललेला आहे. आणि याचं दुसरं उदाहरण म्हणजे अहमदनगर जिल्हा डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक, या बँकेमध्ये देखील प्रत्येक तालुक्यातून जे संचालक निवडले जातात इथं देखील सहमती एक्सप्रेस धावते. सहमती एक्सप्रेस म्हणण्याऐवजी अनेक ठिकाणी सोधा राजकारण होतं. सोधा राजकारण म्हणजे सोयरे आणि धायऱ्यांचं राजकारण.
जिल्ह्याच्या राजकारणामध्ये विखे पाटलांपेक्षाही बाळासाहेब थोरात यांचे प्रत्येक तालुक्यामध्ये जास्त नातेवाईक आहेत. नव्हे, आमदारकी किंवा साखर कारखाने ताब्यात असण्याचं प्रमाण देखील थोरात यांच्या नातेवाईकांकडे जास्त असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीत या जिल्ह्याचा विकास किंवा या राजकारण्यांचा केंद्रबिंदू असलेली संस्था म्हणजे सहकारी साखर कारखानदारी आहे. या साखर कारखानदारीच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात परिसराचा विकास झालेला आहे. दूध संस्था असतील, सहकारी संस्था असतील, इंजिनिअरिंग मेडिकल कॉलेजेस असतील, पॉलिटेक्निक कॉलेजेस असतील, अशा अनेक संस्थांची उभारणी झाली. हजारो लोकांना कामाची सोय झाली, त्यांना सेवा करता आली, त्यांना त्या ठिकाणी उदरनिर्वाहाचं साधन देखील उपलब्ध झालेलं आहे. एकंदरीतच या निवडणुकीमध्ये जी सिस्टीम असते यामध्ये क्रिमिलेअर म्हणजे फक्त ऊस उत्पादक घटक हा मतदार असतो आणि तो लिमिटेड प्रमाणात असतो. इतर घटक किंवा इतर SC, ST, OBC किंवा स्लम एरियातलं या ठिकाणी मतदान हे नसतं. त्यामुळं या निवडणुकीमध्ये ऊस उत्पादक शेतकरी आणि सहकारी सोसायट्या यांचंच राजकारण हे या निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळत असतं. आणि शक्यतो लाभार्थी असल्यामुळं प्रत्येक तालुक्यामध्ये ऊस उत्पादक वेगवेगळ्या संस्थांशी कनेक्टेड असल्यामुळं या निवडणुकांमध्ये शक्यतो बदल होत नसतात. अनेक निवडणुका तर बिनविरोधात झाल्याचा इतिहास आहे, परंतु आगामी काळामध्ये थोरात आणि विखे यांच्यामध्ये असलेलं राजकीय हार्डवेअर पुन्हा एकदा फोफळून आल्याचं आपल्याला पाहायला मिळेल का? या ठिकाणी पुन्हा एकदा निकराची राजकीय लढाई होईल का? आणि जर 20 किंवा 25% जरी मतदान विरोधकांना, मग ते थोरातांच्या कारखान्यात जर 20-25% मतदान खताळांनी मिळवलं विखे पाटलांच्या माध्यमातून, तरी देखील ती फार मोठी उपलब्धी मानली जाते. तसंच प्रवरा कारखान्यात देखील घोगरे कडू म्हस्के यांनी पुन्हा एकदा जर काही पॅनल किंवा निवडणूक लढवण्याची भूमिका घेतली आणि त्यामध्ये सुद्धा जर 20-25% जरी मतदान मिळालं, पराभव झाला पण 20-25% मतदान देखील ही खूप मोठी बाब या निवडणुकांमध्ये मानली जाते. या निवडणुकीमध्ये EVMची सिस्टीम नसते, या ठिकाणी चिठ्ठ्या पद्धतीने मतदान होतं, त्याची मतमोजणी होते, त्याला फार कालावधी लागतो. या निवडणुकांमध्ये गट असतात, 3 चिन्ह असतात आणि त्या चिन्हानुसार 21-21 उमेदवार निवडून दिले जातात. तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओबद्दल, या संपूर्ण विखे थोरात संघर्षाबद्दल किंवा प्रवरा आणि थोरात कारखान्यामध्ये काही बदल होतील का, कोण नेमकी काय भूमिका घेईल, याबद्दल तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि गॉडफादर मीडिया हे चॅनल विनामूल्य आहे, मोफत आहे, त्यामुळं अशाच नवनवीन घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद.